Hello everyone, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. खूप दिवसानंतर व्लॉग आला. तुम्ही विचार करत असाल ॲक्च्युली टाईम खरंच मिळत नाही आहे. मी जसं जसं होतं तसं तसं मी मॅनेज करण्याचं पूर्ण मनापासून प्रयत्न करते. एडिटिंग वगैरेला वेळ लागतो आहे खूप जास्त. सो आज मी छान अशी रेडी झालेली आहे आणि मी बघा हळदीचा असं कुंकू कुंकू नाही हळदी असं लावलेली आहे, because आज आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठीच्या तुम्हा सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा. आणि मी जाते आता खंडोबाच्या मंदिरमध्ये. तिकडे गेल्यावर मी तुम्हाला सगळं दाखवणार, तिकडली जी पद्धत वगैरे आहे. मस्त अशी या जत्रा टाईप तिथे भरते. आणि चलो आपण भेटूया डायरेक्ट आता मंदिरामध्ये. सो गाईज, आम्ही निघालेलो आहोत मंदिरात जायला आणि आमची पलटण आहे, आमच्यासोबत एवढे लोक आहेत, येणार आहेत. बघा माझी मामी, ही दीदी, आम्ही एवढ्यासोबत सगळेजण जातोय. आणि मी मस्तपैकी पल्स चॉकलेट खाते जे माझ्या मामने मला दिले, कधीतरी चालतं. सो चला आता आम्ही निघालेलो आहोत मंदिरात जाण्यासाठी. सो गाईज, आम्ही पोचलेलो आहोत मंदिराच्या जवळजवळ आलेलो आहोत. खूप जास्त ट्रॅफिक जाम आहे. ते तिथेच ते हे चालू आहे मंदिरामध्ये खंडोबाच्या, त्याच्यामुळेच खूप जास्त रश झालेला आहे आणि ट्रॅफिकसुद्धा खूप जास्त, म्हणून आम्ही इथून थोडंसं लांब डिस्टन्सवरून आम्ही वॉकिंग करत जातोय सगळेजण. हे बघा पाठीमागे माझी मामी आहे रेड साडीमध्ये आणि त्याच्याच एक्झॅक्ट बाजूला माझी दीदी आहे. भैया धक्का दे के गए मुझे, let it be okay. चलो ऑलमोस्ट हम लोग पोहोच गए अभी. आम्ही तुम्हाला मंदिर दाखवते आतमध्ये गेल्यावर आणि तिथलं सगळं माहोल काय झालं हे सगळं मी दाखवते तुम्हाला. सो चला आणि स्टे ट्यून ना गाईज, व्हिडिओमध्ये पूर्ण राहा तुम्ही, आपण बघूयात. इथे बघतायत मंदिराच्या एक्झॅक्ट बाहेर मस्तपैकी असं हे दरवर्षी असतं हे हळदीचं वगैरे. आणि आता मी एंटर करते आतमध्ये. सो अशा प्रकारे आम्ही रस्त्यामधून वाट काढत काढत निघालेलो आहोत आणि बघा बरीच गर्दी झालेली आहे इकडे. आले सगळे. हे बघा आमची एवढी सगळी पलटण आहे ही. आता आम्ही एंटर करतोय मध्ये आणि बघा सगळी हळदी हळदी झाली आहे रस्त्यावर. काय भारी वाटतंय ना बघायला. गर्दी बघा किती आहे मंदिरात आतमध्ये जाण्यासाठी, बाहेरपर्यंत लाईन आहे बघा. तिथून गर्दी आहे पूर्ण आतमध्ये, ते तिकडे मंदिर आहे हे आणि इथून अशी पूर्ण गर्दी झालेली आहे.
सो अशा प्रकारे आम्ही मंदिरात एंटर केलेलं आहे. बरीच गर्दी आहे, आता वाट काढत काढत जावं लागणार आहे. तुम्हाला मी इथे दाखवते सगळं, चला आपण बघूया.
ही येल्लोबाई आहे, येल्लो देवी.
ऐका, या थोडं इन्फॉर्मेशन देत आहेत.
नमस्कार, माझं नाव अंकिता राजपूत आहे. तुम्हा सर्वांना मी आज सांगू शकते का इथं आज चंपाषष्ठी निमित्त खूप चांगला कार्यक्रम आहे. तुम्ही सर्वांनी लाभ घ्या.
Thank you. बघा किती सुंदर असं डेकोरेट केलेलं आहे, मस्त ज्वेलरी वगैरे घातलेली आहे. इथूनच पाया पडा गाईज.
चांगलं ठेवते जगदंबा, सर्वांना सुखात ठेवू दे, सर्वांची मनोकामना.
एवढी गर्दी झाली, लिटरली लाईन एवढी मोठी अशी झालेली आहे. आणि तुम्हाला अजून काहीतरी दाखवते, हे तुम्ही बघितलं असेलच, असं छान पद्धतीने मस्त डेकोरेट केले. दरवर्षी आम्ही इथे येतो. Shrisha say hi baby, hi hi. तुम्ही इथे गर्दी बघू शकतात, किती मोठी अशी गर्दी झालेली आहे आणि लाईन पण खूप मोठी आहे. सगळे असे लाईनमध्ये लागलेले आहेत. इकडे इकडून पण लाईन आहे आणि या साईडून पण लाईन आहे, दोन्ही साईडने लाईनच लाईन झालेली आहे. पोलीसवाले पण खूप सारे आहेत, सेक्युरिटी इथे खूप आहेत जास्त प्रमाणात आणि खूप मोठ्या प्रमाणात अशी गर्दी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हाय बोल ना श्रीषा. बघा माझ्या मम्मीने श्रीषाला घेतलेला आहे. चलो आता आम्ही सगळे चाललोय, आमची पूर्ण पलटण निघाली आता देवदर्शनाला. खंडोबाच्या मंदिरात आम्ही आलेलो आहोत आणि अशा प्रकारे आता आम्ही निघालेलो आहोत. गाईज आता आमचे फेसेस बघा किती छान आणि क्लिअर दिसतात. आता थोड्या वेळाने तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवते आमचे फेस कसे होणार. पूर्ण हळदी हळदीने बळबटणार बरबटणार आहेत. सो इथे पालखी आहे बघा. आता आम्ही पालखीचं दर्शन घेतो आणि थेट मंदिरात जा भेटते तुम्हाला. मी मंदिर दाखवते आतमधून कसं आहे ते. गर्दी बघा यार, इसको बोलते वन साइड कार्यक्रम. गर्दी खूप झालेली आहे. सो इथे आम्ही पालखीचं दर्शन घेतोय आता. तुम्ही बघू शकता छान पद्धतीने अशी पालखी सजवलेली आहे. प्लीज जर आवाज येत नसेल तर त्यासाठी खरंच सॉरी, बट इथे खूप गर्दी झालेली आहे आणि त्यात सगळ्यांचे असे खूप सारे आवाज झालेले आहेत, म्हणून ऐकायला जर नाही आलं तर त्यासाठी खरंच सॉरी. मी प्रयत्न करते दाखवण्याचा.
हे बघा, तिथे तिथे मंदिर आहे आतमध्ये आणि मंदिराच्या भोवती खूप गर्दी झालेली आहे. आता आम्हाला वाट काढून जावं लागतंय. कसं बसं आता आम्ही पोहोचणार आहोत मध्ये. जवळजवळ आम्ही अ, आलेलो आहोत. आले आले आले.
भंडारा आणि खोबरं आहे, खोबरं.
काय दिलंय तुला ते?
खोबऱ्याचा प्रसाद आणि भंडारा टाकलाय.
ओके, बघा खूप क्वचित असं मिळतं. सो फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही तुम्हाला अ, देखो गाईज, ये आम हा आमचा असा चेहरा झालेला आहे आणि खूप भारी वाटते मस्त हे असं लावून अ, भंडारा अ, खंडोबाचा. आणि आता आमचं दर्शन छान झालेलं आहे, खूप लवकर दर्शन झालेलं आहे. इथे मी तुम्हाला काहीतरी दाखवते, बघा आता तुम्ही.
त्यांना हो ना, आणायला गेली वाट.
सरक मम्मी जरा, मला पण खाऊ दे. गाईज, दर्शन छान झालेलं आहे. आता आम्ही प्रसादाचा लाभ घेतोय. सो गाईज, इथे मस्तपैकी आम्हाला महाप्रसाद मिळाले, महाप्रसादचा लाभ घेतोय आम्ही आणि छान असं आम्हाला महाप्रसाद मिळालेला आहे. इथे छान शिरा आहे, गोड शिरा आणि अ, हे राईस आहे. गाईज, आमचं दर्शन झालेलं आहे. इथून एंट्रन्स आहे. अजूनही लाईन तेवढीच मोठी आहे जेवढी आधी आपण बघितली होती व्हिडिओच्या. आणि बघा, हे बघा, इथे बघा किती क्यूट आहे. काय आहे? वाव. दीदी, माझा व्हिडिओ काढ ना. आता एका ठिकाणी आम्ही जातोय, तिथे बहुतेक भजन आहे. चला तर आपण बघूया जाऊन आतमध्ये काय आहे.
सदा शंकरा भेटी हो. गुरुराया गुरु महावली, गुरुराया गुरुराया गुरु महावली. आणि औषध औषध भरला.
औषध भरला बाबा म्हातारी म्हातारी देवता.
सो गाईज, जस्ट आम्ही घरी आलेलो आहोत आणि आजचा दिवस खूप छान असा पार पडलेला आहे. खंडोबाचं दर्शनसुद्धा खूप छान प्रमाणे झालं आहे. छान महाप्रसादाचा लाभसुद्धा घेतला. प्रसादसुद्धा खूप टेस्टी होता. आणि आता आम्ही घरी आलेलो आहोत. खूप जास्त थकलो आहे, आता थोडं रेस्ट करणार. अ, वाजले साडे दहाच्या आसपास झालेले आहेत. आ, रात्र पण झालेली आहेत. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then take care, live laugh and love. आणि हां, ह्या व्लॉगला नक्की कमेंट करा, तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
बाय.